वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने दिव्यांग दिन उत्साहात साजरा. दिव्यांग दिनाच्या निमित्ताने ग्रुप ग्रामपंचायत वासांबे यांच्या वतीने दिव्यांग बांधव यांचा सन्मान करण्यात आला. वासांबे ग्रुप ग्रामपंचायतीच्या शिवांजली इमारतीच्या सभागृहात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग बांधवांचा सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी ग्रामपंचायत हद्दीतील दिव्यांगांना सरपंच उमाताई संदीप मुंढे यांनी सन्मानित करून लवकरच 5% अनुदान वाटप करण्यात येणार असल्याचं सांगितलं. 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन हा दिवस दिव्यांग व्यक्तींवरील सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जागरूकता निर्माण करण्याचा महत्त्वाचा प्रयत्न असल्याचं सरपंच उमाताई मुंढे यांनी बोलताना सांगितलं. या प्रसंगी सरपंच उमाताई मुंढे, ग्रामपंचायत अधिकारी वैभव पाटील, ग्रामपंचायत सदस्या रसिका राकेश खराडे, सदस्या प्रतीक्षा रोशन राऊत, सदस्या प्रशाली माने, प्रशाली खाने, दीपक कांबळे आदींसह ग्रामपंचायत कर्मचारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने हजर होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.